नमस्कार मंडळी, येत्या काही दिवसात शिवा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शिवा मालिका बंद होणार हे कळताच शिवा मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झालेले पाहायला मिळाले. शिवा मालिकेच्या प्रेक्षकांसाठी नुकतीच एक आनंदाची बातमी समोर आली आहे. झी मराठीवरील शिवा ही मालिका नऊ ऑगस्ट रोजी बंद होणार आहे. मालिका अचानक बंद झाल्याने मालिकेचे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे. शिवा मालिका चांगली आहे, ही मालिका बंद करू नका अशा कमेंट प्रेक्षक या मालिकेला करताना दिसत आहेत. तर मंडळी, शिवा मालिकेची वेळ बदलावी पण मालिका बंद करू नका अशी विनंती मालिकेचे प्रेक्षक करताना दिसत आहे. मालिका बंद झाली तर आम्ही झी मराठीची कुठलीच मालिका पाहणार नाही असं मालिकेचे प्रेक्षक म्हणताना दिसत आहे. त्यामुळे झी मराठी वाहिनीला शिवा मालिका पुन्हा घेऊन यावी लागेल किंवा मग मालिकेची वेळ बदलावी लागेल. एकंदरीतच शिवा मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, तुम्ही शिवा मालिकेला किती मिस कराल ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.